स्वामी विवेकानंद राजमाता जिजाऊ हॉस्टेल येथे राहणारे इयत्ता सातवीमध्ये शिकत असलेल्या मुलाचा संशयास्पद मृत्यू झालाय. मयत मुलाच्या मृत्यू प्रकरणी दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नेमकं काय घडलंय पुढे संपूर्ण बातमी पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार सहदेव गणपती तरकसे वय पंचेचाळीस यांनी दिलेल्या तक्रारीत नमूद केले आहे की त्यांच्या साडूचा मुलगा अरविंद राजाभाऊ खोपे वय तेरा हा लातूर येथील Swami Vivekanand Rajmata Jijau hostel M I D C येथे राहत होता. स्वामी विवेकानंद माध्यमिक विद्यालय सी बी एस ई शाळेत इयत्ता सातवीच्या वर्गात तो शिकत होता. सोमवारी दिनांक एकोणतीस जुलै रोजी फिर्यादीचा मुलगा सूरज याने अरविंद खोपे ह्या शाळेत नेऊन सोडले होते. मुलाच्या आईने फोन करून कळवले. अरविंदची वर्गशिक्षक हिने फोनवरून त्यांना कळवले की अरविंद ह्यास अपेंडिक्सचे ऑपरेशन झालेल्या ठिकाणाहून पोटातून रक्त निघत आहे व त्यामुळे त्यास दवाखान्यात पाठवले आहे, परंतु तेथे डॉक्टर उपलब्ध नाहीत. नंतर तो पळून गेला आहे असे सांगितले गेले. अरविंद ह्याचा लातूर शहरात बसस्थानक, रेल्वे स्टेशन, नाना नानी पार्क, परळी, अंबेजोगाई असे सर्व ठिकाणी शोध घेतला, पण तो सापडला नाही. नंतर त्याने रात्री हॉस्टेलमध्ये फाशी घेतली असे सांगितले गेले. त्याच्या मरणास हॉस्टेलचे टेकाळे व सूर्यवंशी हे जबाबदार असल्याची तक्रार दाखल करण्यात आली असून पोलिसांनी दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.